नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माने, माऊली ड्रॅगन फ्रुट्स अँड फार्म्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर बऱ्याच जणांनी मला विचारलं की ड्रॅगन फ्रूट नेमकं आहे काय, याची शेती कशी करायची, कसं झाड असतं, कसं हे पिकतं वगैरे सगळं. तर ह्या सगळ्या शंकांचं निरसन मी आज तुम्हाला करणार आहे इथून आणि सगळंच दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण व्यवस्थित समजेल. आणि तुम्ही इथं बघू शकता असा एक पोल लागणार आहे तुम्हाला सिमेंटचा. जर तुम्हाला ड्रॅगन फ्रूटची शेती करायची तर आपल्याला अशी एक इन्स्टॉलमेंट लागणारच आहे, एक पोल आणि एक खिडकी. हा पोल तुम्ही तुमच्या हा रानाच्या आणि याच्या ह्याच्यावर तुम्ही त्याची हाईट वगैरे ठरवू शकता, असा घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्हाला एका पोलला चार रोपं लागणार आहेत खाली, एक दोन तीन, म्हणजे चार साईडला चार रोपं लागणार. ही चार रोपं जेव्हा तुम्ही लावाल इथून पुढे तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. उन्हाळ्यात फक्त या रोपांची तुम्हाला काळजी घ्यायला लागते, याचं सनबर्न होतं उन्हाळ्यात. तुम्ही जर याला उन्हाळ्यात जास्त पाणी दिलं तर झाड जळू शकतं, त्यामुळे फक्त तुम्हाला उन्हाळ्यात काळजी घ्यायची आहे. बाकी तुम्हाला कोणतंही कीटकनाशक वापरायला लागत नाही, कोणतंही औषध वापरायला लागत नाही, रासायनिक कोणतीही खत वापरायला लागत नाही त्याच्यासाठी. हे ऑर्गॅनिकवर नुसतं येणारे पीक आहे. जेवढं तुम्ही ऑर्गॅनिकवर ठेवाल तेवढं तुम्हाला हे सोयीस्कर पडेल आणि चांगलं पडेल. अशी चार झाडं तुम्हाला लावावी लागणार आहेत. नंतर ह्या जोपर्यंत खिडकीपर्यंत ते झाड जात नाही तोपर्यंत तुम्हाला खालून वरपर्यंत ते झाड इथपर्यंत बांधावं लागणार आहे. जेव्हा हे झाड तुम्ही बांधत बांधत त्या खिडकीतून बाहेर काढाल तेव्हा मग याला फ्रुटिंग होईल. कमीत कमी चौदा महिने ते सोळा महिने फ्रुटिंगला जातात. पहिल्या फ्रुटिंगला पहिलं फ्रुटिंग काही जास्त मोठं येत नाही. आता तुम्ही इथं बघू शकता इथं फ्रुटिंग झालेलं आहे. ह्या झाडाला इथं फ्रूट आहे, हे असं फ्रूट लागतात. इथं पण आहे बघा, इथं पण तुम्ही बघू शकता इथं फ्रूट आहे. प्रत्येक शेंड्याला याला फ्रूट लागतं. शॉर्ट साईजचं पण असतंय, मोठं पण असतंय. आता या झाडांना पण इथं आहेत बघा, दोन फ्रुट्स आहेत, तुम्हाला बघायला भेट. फक्त तुम्ही झाड पडून द्यायचं नाहीये. झाड तुम्ही खाली पाडलं तर झाडाची डायरेक्ट नासधूस होते. फक्त बांधत नाही, बाकी काही कष्ट करायचं नाही. सुरुवातीचा खर्च जास्त आहे पण जास्तीत जास्त वर्ष चालणारं पीक आहे. कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष तुम्हाला जबरदस्त उत्पन्न देऊ शकतं आणि प्रत्येक वर्षाला तुमचं उत्पन्न दुप्पट करू शकणारं पीक आहे. कोणत्याही प्रकारची कीड होत नाही, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. लावू शकता, फक्त थोडासा स्टार्टिंगचा खर्च तुम्हाला जास्त आहे. हे असं असतंय ड्रॅगन फ्रूट, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये सगळं क्लिअर दिसेलच. आणि मी तुम्हाला याच्या आधी दाखवलं की पोल कसा असतो, कशी झाडं लावू शकता तुम्ही, हे सगळं दाखवलं. तर आता तुम्हाला मी फ्रुटिंग दाखवतो, हे फ्रुटिंग कसं असतं. हे अशा प्रकारचं फ्रूट येतं, प्रत्येक शेंड्याला फ्रुटिंग होतं. जुलै ते ऑक्टोबर चार महिने कंटिन्यू फ्रुटिंग होतं. आता बघू शकता हा हे फळ आहे, हे दहा बारा दिवसात परिपक्व स्टेजला येईल, काढायच्या स्टेजला येईल. ह्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याच झाडाला परत इथं एक छोटं फ्रूट लागायला सुरू झालेलं आहे. असं कंटिन्यू चार महिने प्रत्येक झाडाला, प्रत्येक झाडाला नाही म्हणला तर एक दोन ते तीन किलो स्टार्टिंगला माल निघू शकतो तुमचा, जर तुम्ही व्यवस्थित जोपासणी केली तर.
झूम कर झूम कर लय
अशी पोलला तुम्हाला चार झाड आहेत, कमीत कमी पाच किलो प्रत्येक पोलला पहिल्या वर्षी माल शंभर टक्के निघणार आहे मित्रांनो.
कॅमेरा.
असं तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे व्यवस्थित. चार महिने फ्रुटिंगची तुम्हाला झाडाची थोडी जास्त काळजी घ्यायला लागणार आहे. चार महिने जेव्हा फ्रुटिंग होतं तेव्हा अशा प्रकारचं फ्रुटिंग होणार आहे. ह्यात काहीही तुमचा लॉस नाही आहे. फक्त ऑर्गॅनिक शेतीचा पर्याय निवडा, टेस्ट पण फळाची चांगली येईल आणि प्रोडक्शन पण चांगलं होईल. कोणतीही केमिकलचा वापर करायची गरज नाही आहे. जेव्हा तुम्ही केमिकलचा वापर कराल तेव्हा फ्रुटिंगची टेस्ट बदलणार आहे मित्रांनो. जेवढा तुम्ही केमिकलचा जास्त वापर तेवढं फ्रूटची टेस्ट खराब होणार. त्यामुळे हाय असं ठेवा. धन्यवाद.